की लक्ष्मण वाल्डे सर यांचा सत्कार करावा. आदरणीय लक्ष्मण वाल्डे सर यांच्या मातोश्री आणि वडिलांना विनंती आहे की आपण सुद्धा व्यासपीठावर यावं.
लक्ष्मणचा फोन हरवला.
पुस्तकाचं वैशिष्ट्य पुन्हा सांगा म्हणा.
लक्ष्मण वाल्डे सर मराठी मातीतल्या आपल्या पिशोरचे रहिवासी असणारे कवी, नवलेखक अनुदानातून त्यांच्या पुस्तकास अनुदान प्राप्त झालेलं आहे. ही निश्चितच एक भूषणावह बाब आहे. आणि आपल्या पुस्तक प्रकाशनासाठी आई वडिलांची ते उपस्थिती येथे लाभलेली आहे. वेगवेगळ्या विविध विषयांना स्पर्श करणाऱ्या कविता बहुरंगी या कविता संग्रह आहेत. वेगवेगळे रंग जसे मनाला भावून जातात, स्पर्श करून जातात, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या विषयांना स्पर्श करणाऱ्या कविता कवी-लक्ष्मण वाल्डे यांच्या पुस्तकात आपल्याला भेटतात. सत्कारानंतर मी मान्यवर अतिथींना लगेच विनंती करतो की आपण बहुरंगी या पुस्तकाचं प्रकाशन करावं. पुस्तक
थोडं इकडं, थोडं इकडं, थोडं मागे.
ग्रंथ जयाच्या हाती, ग्रंथ जयाच्या साथी, ग्रंथ उजळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती. या ग्रंथाच्या तेजामधून जन्मा येते क्रांती, ग्रंथ शिकविते माणुसकी, ग्रंथ शिकविते शांती. उदास जीवा धीर देऊनी पुढे घेऊनी जाती, ग्रंथ जयाच्या हाती, ग्रंथ जयाच्या साथी. बहुरंगी या कविता संग्रहाचं साहित्य क्षेत्रात आज पदार्पण झालेलं आहे. कविवर्य लक्ष्मण वाल्डे सर विविध नियतकालिका, विविध दिवाळी अंक, विविध मासिक, विविध त्रैमासिक यामध्ये त्यांच्या कविता प्रकाशित आहेत. विविध विषयांना स्पर्श करणाऱ्या, माणुसकीच्या जीवनाचं यथार्थ चित्रण करणाऱ्या कविता बहुरंगी या कविता संग्रहात आपल्याला भेटायला मिळतात.
80च्या दशकानंतर ज्या उदयोन्मुख अशा कवीचा जन्म झाला त्या कवीमध्ये लक्ष्मण वाल्डे सर यांच्या नावाचा उल्लेख करावा लागेल. मनाला स्पर्श करणाऱ्या, मनाला भावून जाणाऱ्या, हृदयाचा ठाव घेणाऱ्या कविता आपल्याला बहुरंगी या कविता संग्रहात वाचायला मिळतात.